तुम्ही म्हणत असाल हा साधूंचा काय प्रकार, सगळं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ओम नमो आदेश. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपल्या येथे सरला बेट येथे जाणारी पायदिंडी आपल्या घरी येणार होती आणि दिंडीचे आगमन पण झाले होते. दिंडी आली आणि त्यानंतर दिंडीवाल्यांनी आपले घरासमोर जे महादेवचं मंदिर आहे तिथे एक अभंग पण म्हटला, अभंग झाला. त्यानंतर चहा पाणी झाली. चहा झाल्याच्यानंतर ते पुढच्या दिशेने रवाना झाले. त्यानंतर आपण निघालो होतो वैजापूरच्या दिशेने. वैजापूरला आपण आपली गावची यात्रा आलेली आहे, ते यात्रेनिमित्त टी शर्ट छापायचे होते, त्यानिमित्तानं आपण वैजापूरला आलो होतो. आपण आलो दिनेश भाऊ भांडे यांच्या गॅरेजवर. दिनेश भाऊला म्हटलं आपल्याला शर्ट छापायचे तर आपण दुकानामध्ये जाऊ. दिनेश भाऊला पण घेतलं सोबत आणि निघालो दुकानाच्या दिशेने. आपलं तिथलं काम झालं. टी शर्ट आम्ही बुक केली 35. त्यानंतर निघालो घराकडे. आणि संध्याकाळचा व्ह्यू कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर आपल्याला जायचं होतं कथेला. तर हे दोन नमुने आपल्याच गावातले आहे. तर हे दोन्ही कोण आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर महाप्रसादाला सगळे बसले. आणि आज भागवती एकादश असल्यामुळे खिचडी व आमटीचा नियोजन होतं आणि केळी पण होते. लोक आनंदाने खात होते. तर हे आपली सगळी गँग बसली होती जेवायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.